कसर आहे डोकी भर, डोकीभर कसर अजून आम्ही चाललोय. आपल्याला छोटासा आहे म्हणून त्याला नाला बोलायचा, तर मोठा आहे. बघू शकता मित्रांनो लवे. हा मस्तपैकी आता कट करायला लागेल त्याचा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गजानन एक्सपेरिमेंट. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आज ब्लॉग बनवत आहे. बघू शकता तुम्ही गणेश अंकल वगैरे मस्तपैकी झाले आपली. नाश्ता करायला घेतला आता. मित्रांनो स्टेशनला आलोय, जरा काम आहे माझा. मित्रांनो आता आम्ही चाललोय दंडाखाली लवे आणायला, मकर बनवायची आपल्याला लव्यांची. बघू शकता मित्रांनो गण्याबाई पण आहे आपल्या पाठी. आता आपण अण्णांच्या आलो, अण्णा पण येणार होता आपलं मकर घेण्यासाठी, सॉरी मकरला लव आणण्यासाठी. हे बघा मित्रांनो बघू शकता एवढी झाली आपली मकर बनवून. तर याला साईडशी लावायला आपण इथून असं साईडशी मस्त असं लव लावायच्यात वरशी वगैरे साईडून मिटून सगळीकडून. मित्रांनो तर मी गणेश आणि अण्णा चाललोय लवे आणायला, पण अण्णांचा मोबाईल I think बदलापूरला विसरून आलेत, ते गेलेत बदलापूरला. तर भाऊ घरात काय चाललंय अण्णांच्या? तर काहीच बघू शकता मस्तपैकी आपल्या गणपतींच्या करंजा बनवायला लावल्यात. गण्याबाई आपला काकी तालाला बाबा संजनी काकी मस्त बनवते. नानी आमची.
माझा नको काढू.
अशी काय करते ना?
माझ्या मुलांना
मित्रांनो, बाब्या पण मस्त उठलाय आमचा.
ही मुतला.
<laughs> बाब्या बघा किती हसतो मित्रांनो.
हसतो उलटा हसतो आई, किती किती. आता बघा मस्त त्याला कॅमेरा दिसला तो किती किती हसतो ना, आता नाटका करतो.
लाईट गेली ते आपली. <laughs>
तेरा
काहीच मस्तपैकी करंज्या झाल्यात आपल्या, फक्त तलाच्या बाकी आहेत.
अरे हराला ना. अरे काय
म्हणून आणायला गेलो.
वजन तिथं कशाला आणलं?
केस कापायला.
मित्रांनो, आमच्या अण्णा आलेत आता, तर आम्ही चाललोय लवे आणायला.
लवे
चला अण्णा,
कुठे ठेवला? ते बाहेर ठेवलं असेल.
चला.
कपडे बदलू का?
चल पॅन्ट काढ.
अरे मी विला कुठे?
काय नको काढू, आता कट करायला लागेल त्यातून.
हे बघ, हे बघ
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गण्याने एक्सपेरिमेंट केलाय आपल्या.
कलर गावठी.
वाव नाईस. अंधार होत चाललाय मित्रांनो.
टाइम किती आलाय? हा,
तू मतलब एवढं लांबून की आपलं बना.
माझा फोन तरी होतो ना, फोन तरी कट केल्यावर.
ते पाणी येतं, पाणी पाणी.
अजून येताना कोणतरी आणला होता ना संदीप नाना बिंदीप नाना, त्यांनी ठेवला असतं.
हो, सवाल भला सर यांनी.
गावात नाही
हा
बारका बिरका येत नाही काम.
वन साइड कासार आहे मित्रांनो, वन साइड कासार, छातीभर कासार आहे, बघू शकता तुम्ही.
नाही काय विचार त्याला.
रस्ता पण नाही नीट,
काढ चप्पल,
तसंच चाललो आम्ही. चप्पल घातले का नाही तू?
काढ चप्पल काढ.
काहीच वलाचा पाणी बघू शकता तुम्ही, सगळं वल आहे, वलच आहे का नाही?
बोले मी वल पुढे
चपली इपली काढले सगळे. चप्पल काढू का?
काढायला लागेल.
वा हा हा हा, पाय जायला लागला आतमध्ये.
माशी गाडले ना त्यांनी.
चप्पल काढायला लागला आता. बेकारी आहे मोठी.
गण दाखव, एक दाखव इकडं.
आता बरोबर लवा पडला.
मित्रांनो, हा बघा, याला बोलतात लावा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही लावा. या लव्यांची आपल्याला मकार बनवायचे. मस्तपैकी गणाने बिग साईजचा लवा काढलाय.
गण्या, हे भाग आहे ना.
हे बघ, हे लवायचं सर्व.
हा, ह्यो भाग असं उरवायचा.
द्या ना ते.
अण्णा, दाखवा जरा.
अजून पुढं का?
एक कापता निवडी.
अजून पुढं का म्हणे.
बघू शकता मित्रांनो लव्यांची क्वालिटी.
टॉप.
टॉपचा विषय गणेश टोपले, नियोजनाचा बादशाह गणेश. छत्रेट होतं काय तिथं. यात पण एक एक आहे काय गणेश, किती मोठं मोठं आहे ते, हे बघ.
हे बघ, हे बघ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ आपले. अच्छा, चिंता येऊ बघ.
जा ना.
देख रे, शेंडा उरवतो तुम्ही.
तू काप, तू काप.
मी कापतो मी.
काप तू, तू बुरटली काप, बुरटली काप.
लय कापायला लागतील वाटतं.
कापायला जाते, कापायला जाते.
बघू शकता मित्रांनो, खालून वर परत
काय कमी काय तुला कमी नाही आता.
लवे. गणेश भगवान फायर.
गाईच या बघा.
गावात बघू शकतो साईडला, चारही बाजून गावात आहे.
चिन्ह काढू का एकदा?
आणि अण्णा, याने किती वर्ष कापलं बघा.
तयार करून घेतो.
ते काय कामाचं आहे दादा, दे फेकून.
गण्या आणि ते
खालती काम येतील का अण्णा ते खिडकीचे इथं?
वजन वजन नाही आलं. ते काय गंडे काय रांडेला काम सांगतो का ना, रांडेला करतो काय ना, मग घरी जाऊन सांगेल का मी नाही का आपलं चाललेलं असं नाही.
नाही ना. कुठे ते ठेवू का ना?
लव्याचा हे बघ. बारीक पडण्याचं खेळणं टाकून.
मित्रांनो बघा, बारीकपणे आम्ही असं करायचं.
नको गणू घेणं, गणू घेणं टाईम लागतं हे तर आपण.
काहीच आता थोडा पुढे चाललो आम्ही. इथं फुल गावात आहे,
काय तसं खातो पाट्यांच्या पाट्या.
बघू शकता तुम्ही. एवढ्या गावातून आम्ही चाललोय.
तेरे वाटेल तुझे
प्लस खालती चिखल पण जाम आहे. हे बघा गावात किती आहे.
माती माझ्या हातावर तिकडे या असलं काय रे गण्या,
अरे बाबा इकडं तला आहे अण्णा डायरेक्ट.
इथून जा, इकडून जा, इथून आहे.
काय अण्णा या
थांब ना, तुला बघून जा.
हा यो बांध
वांड आहे का
थांब, तुम्ही येऊ नका.
गण्या? थांब जरा.
अगं बाई,
तो वंडे
अगं बाई, अगं बाई, हे मस्त होते रे. पण हे इथे इथे बांधवशाला बांधवशा गणकर
मग तिथून जायचं तर
मित्रांनो आम्ही आलो आता, इथे रस्ताच नाही भेटला.
बांधवशा सगळे ना बांधवशी
ते डाब आहे इथं, वांड आहे का काय समजत नाही.
नाही माती काढली
माती काढलं माझ्या मित्रांनो, माती काढली इथली म्हणून वांड आहे.
जणांची सत्ता झाला तुम्ही.
ठाव बघायला पाहिजे निघतो का याचा.
अरे आता चल तिथून, तिथून कुठं रस्ता आहे तो बघ, तिथं करून करून
बघायला पाहुणे मारला भारी आहे ना
चला तू बांध रे येडा बोला.
येऊ रे तिथून तिथून जातो.
मग ते ना असं पाहिला होती ना म्हाताऱ्याला, मग ते का बांधायला जावीला
मित्रांनो. गावात बघू शकता कसा रे डोकी भर डोकीभर कसा अजून आम्ही चाललोय दुसरीकडं गणपती बाप्पाची मखर बनवण्यासाठी लवे आणायला.
जावीला मागच्या प्लेअरला होते बरोबर घे
डेंजर रिवर आहे एक राईस.
घेऊन घे
अरे बाबा इथं काटा पण आहेत पायाखाली खैराचं.
खैराचं का
राईस बघू शकता कसा किती डोकी भराला इथं. काटा पण आहेत ना अण्णा खालती?
नाही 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 हा
काटा आहेत अण्णा.
नाही रे
अण्णांनी पाय दिला तिथेच देऊ दे, कारण की अण्णाचा पाय अण्णाच्या काटा भरलं नाही. अरे बाबा
गण्या, तू जाता ना गणू तिथून मग तिथं वणलं लागेल का त्याला?
कुठं?
तू असं जाता मग
नाही नाही तिथून नाही, आम्ही तिथूनच जातो,
या किती वांड आहे
कुठून?
तिथून.
भाई. इथं पण आहे वाटतं लवे लव.
हे बघ, हे कसं बनवतात.
काप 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 तिथे खाली तुम्ही मग पाठवतो.
काम का ना पाणी लोटतात. गण्याचा ठाव निघतो का बघायला पाहिजे किती पाणी. गाईज बघू शकता बॅक साईडला किती पाणी आहे आणि इकडून बॅक साईडला गावात दिसतो ना, गावात आम्ही आलो.
याला बोलतात लावा. इंदा. हो. अरे हे बघ वण्ण आहे.
हा वन मग
हे बघ अख्खा टेकताय.
वांड आहे का?
हे बघ एवढं टेकताय लागेल. हे बघ वागते वागते.
ठेवला महादेव बॉम्बला
वांड नाही वाटतं काय जास्त, मध्ये तू वांड असेल असं वाटतं ते.
किती आलो की नाही?
तुमच्या
इकडं ओला का जातो गाईज,
तुम्ही जर खडा रहो मैं इधर जाके आता है.
इधर बहुत गावात आहे
तुम्ही इधरच खडा रहो, मैं जाके आता है.
मित्रांनो. अण्णा चालले तिकडं.
जंगल किधर देखता है लवे का जंगल किधर देखता है लवे का गण्या ये लवे का जंगल में नाला है
गाईज ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर अजून थोडा आम्ही पुढे चाललोय मित्रांनो. गणेशने बघा हा केवला कापलाय, याची भाजी पण बनते.
भाजीला. हा
श्रावण महिन्यात असं निसर्ग असं हे होतं ना, हो भाज्या पालेभाज्या वगैरे आपल्याला जंगलातच मिळून जातात. इथं आता ओल आहे, हो नाला आहे नाला.
नाला आहे, नाला वन नाही बोला नाला.
इथून जा.
बघा अण्णा शिकवतात आपल्याला. छोटासा आहे म्हणून त्याला नाला बोलायचा, जर मोठा आहे असता तर त्याला ओल बोलायचा. ओके, या नाल्यातून आम्ही चाललोय नाल्याच्या पलीकडे.
अण्णा हे बघ.
ओ तर काहीच बघू शकता तुम्ही, हे
हे बघ ते बांधायला तिकडे अख्खा हे बांध असतोय.
मग तिकडे जातो का आता?
इकडं जाम पाणी आहे.
मग इथून तर
तुला पाट्यानं गेलो
गाईज गवत पण बघू शकता तुम्ही. प्लस आम्ही चपली पण नाही घातल्या. तर इथे कुठे कुठे लवे भेटतात ते आता अण्णा एक एक करून जमा करतायत. गण्या पायाखाली बघत पण नाही, वन साईड पुढे चाललाय. अण्णा वांड असेल का
हे बघ इथं पाया खाली द्या या का.
मग तिथे काय फिरा माग,
काय? मित्रांनो बघू शकता पाणी.
अरे फिर
फिरा माग,
वापस आम्ही मागे फिरतोय. अरे बाबा
फिरा
एवढं पोल लागला का?
फुल गावात आहे. कुठे आहे पोल?
पोल येते हे बघ.
बोले.
पोल आहे.
हा तीन चार लव मला बघ.
हा गाईज बघू शकता गणेशला कसं रट्टे ना भेटलं बघा, 4-5 आहेत पण बिग साईज गाईज, बिग
हा
धर.
साईज.
Big size. चला, मी वरती जातो आता.
एवढं मुरादलं लाव लाव लाव.
Ganesh on fire.
Guys, big size.
चला चला पुढे.
चलो, let's go. इथे आलो आम्ही, इथे जाम बारीक आहेत,
पतले.
जाम बारीक लव आहे तिथं. वापस चाललो तिकडं. एवढे लवे भेटलेत आम्हाला, काहीच भेटलं नाही, एक साईड पण नाही होणार.
कसला आहे बघ.
त्यांना थोडंसं इथं काढतात एक एक दोन दोन, पण त्यांच्यात काय नाही होणार.
ह्यो कसला आहे बघ जिंदा.
हे बघा, आता इकडून आलो आम्ही आणि इकडून गेलतो वापस तसा तसा असा अख्खा फिरून आलो. गण्या भाईनी जागा चांगली होती, काहीच भेटला नाही.
माझ्या आयटीचे जास्त आहेत पण जिंदा लय पतले आहेत. आयटीचे जास्त म्हणले पतले आहेत.
हे जागा सांगितलं रॉंग म्हणून.
जिंदा.
कसं काय?
काहीच घरी चाललो आता आम्ही.
ते या ठेवलं की
थोडेसे भेटलेत आपल्याला लवे.
नाही, नाही.
चप्पल पण मस्तपैकी घेतो आता.
तुझको.
चलो, let's go.
हा या.
तर मित्रांनो, आलोय घरी. आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.